आहोत थेट उल्हासनगरमधील Lokmat लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण लाईव्ह आहोत थेट उल्हासनगर मधील चोपडा कोर्ट परिसरातली ही दृश्य आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की उल्हासनगरमध्ये काल भाजप आमदारांकडून फायरिंग झाली आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रभरमध्ये उमटायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी काही वेळातच ganpat gaikwad यांना हजर केलं जाणार आहे. मात्र आपण बघतोय की जे गायकवाड यांचे समर्थक आहेत, जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणावर कोर्ट परिसरामध्ये गर्दी केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड्स लावलेले आहेत. मात्र आम्हाला आतमध्ये येऊ द्या अशा प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या भाजपवाल्यांकडून येताना समोर येताना दिसत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो की हा जो गोंधळ सुरू आहे या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते समर्थनासाठी, गायकवाड यांच्या समर्थनासाठी दाखल झालेले आहे. महिला पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण बघतोय. या नागरिकांची समजूत काढण्यात पोलीस सध्या या नागरिकांची समजूत काढताना पोलीस या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. साधारण 6 वाजेपर्यंत आमदार ganpat gaikwad यांना चोपडा कोर्टामध्ये हजर केलं जाऊ शकतं आणि त्या पार्श्वभूमीवरच चोपडा कोर्टाला पोलीस छावणीचं जे स्वरूप आहे ते आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर जे समर्थक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आम्हाला आतमध्ये येऊ द्या, कारण हा जो चोपडा कोर्टाच्या परिसरामधला रस्ता आहे हा रस्ता दोन्ही साईडनी पोलिसांनी बंद केलेला आहे. सुरक्षिततेच्या मुद्द्यातून या ठिकाणी जे आहे ते बॅरिकेड्स टाकलेले आहेत आणि या बॅरिकेड्स हटवून हे जे कार्यकर्ते आहेत ते आतमध्ये येण्याचा प्रयत्न जो आहे ते करताना दिसतंय. समोर जर आपण बघितलं तर एकंदरीत या परिसरामध्ये जे आहे ते गोंधळाचं वातावरण आपल्याला सध्या दिसून येत आहे. कुठेतरी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे जे प्रयत्न आहेत ते पोलिसांकडून सुरू आहे. कोर्टाच्या परिसरामध्ये हे जे दुकानं आहेत आपण बघू शकतो या ठिकाणी हे दुकानं सुद्धा बंद करावी अशा ज्या रिक्वेस्ट आहेत त्या पोलिसांकडून येत आहेत. त्यामुळे हे दुकानं सुद्धा आता बंद होताना दिसतात. आपण बघतोय की दुकानांचे शटर जे आहेत ते खाली करण्यात आलेलं आहे, कारण हा जो परिसर आहे चोपडा कोर्टाचा आपण पूर्ण परिसर हा बघू शकता की ठिकठिकाणी आपल्याला पोलीस दिसतील. समोर सुद्धा जे आहे ते बॅरिकेड्स या ठिकाणी लावलेलं आहे. हा जो परिसर आहे आपल्याला अगदी कॅमेरामध्ये समोर दिसतोय हा चोपडा कोर्टाचा परिसर आहे आणि काल ganpat gaikwad यांनी फायरिंग केली पोलीस स्टेशनमध्ये आणि शिवसेनेचे mahesh gaikwad, राहुल पाटील या फायरिंगमध्ये जखमी झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय ह्या ठिकाणी Lokmat लाईव्हच्या माध्यमातून एक्सक्लुझिव्ह दृश्य की घोषणाबाजी करण्यात येत आहे आणि गायकवाड यांना या ठिकाणी समर्थन दिलं जात आहे. समर्थनाच्या दृष्टीने ह्या ज्या घोषणा आहेत त्या सुरू आहेत.
गायकवाड यांच्यावर जी कलमं लावलेली आहे ती सुद्धा प्रेस नोटच्या माध्यमातून पोलिसांनी याची माहिती दिलेली आहे. मात्र व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही सुनावणी व्हावी अशी जी रिक्वेस्ट होती ती कोर्टाकडे करण्यात आलेली होती. मात्र कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत काही वेळापूर्वीच की ganpat gaikwad यांना प्रत्यक्षपणे कोर्टामध्ये हजर केलं जावं अशा ज्या सूचना आहेत त्या कोर्टाकडून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा जो मुद्दा होता तो कोर्टाने या ठिकाणी साफपणे जो फेटाळलेला आहे आणि ganpat gaikwad यांना प्रत्यक्षपणे चोपडा कोर्टामध्ये थोड्याच वेळामध्ये आणलं जाणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरच आपण बघतोय की ही जी घोषणाबाजी आहे या ठिकाणी ganpat gaikwad यांच्या समर्थकांकडून सुरू आहे.
ganpat gaikwad यांच्या समर्थनार्थ हे कार्यकर्ते जे आहेत ते
आपण या ठिकाणी बघतोय की समर्थक आणि पोलिसांमध्ये थोडासा शाब्दिक बाचाबाची सुरू आहे. आम्हाला आतमध्ये येऊ द्या असे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मात्र कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू शकतो म्हणून पोलिसांनी पूर्वतयारी केलेली आहे. समोरची दुकानं सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की हे समोर संपूर्ण जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत ते गायकवाड यांच्या समर्थनासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि हे बॅरिकेड्स त्यामुळे रस्त्यात लावण्यात आलेले आहे, कारण चोपडा कोर्ट अगदी रस्त्याला लागून आहे आणि या ठिकाणचा हा जो रस्ता आपण बघू शकता की हा दोन्ही साईडनी जो आहे तो ब्लॉक करण्यात आलेला आहे. हे समर्थक बऱ्याच वेळपासून या ठिकाणी उभे होते, मात्र एवढ्या लांब बॅरिकेड्स लावले तर आम्हाला आमदारांना बघता येणार नाही किंवा त्यांच्याशी काही बोलता येणार नाही अशा प्रकारचा जी मागणी आहे ती या ठिकाणी होताना दिसते. मात्र पोलीस या ठिकाणी समर्थकांची जी समजूत आहे ती समजूत घालताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोबाईल नाही, पॉवर बँक.
ऐक ना मयूर, सॉरी, फेसबुक करते.
नाही.
आपण या ठिकाणी बघितलं की समर्थक आणि पोलिसांमध्ये कशा प्रकारचा जो वाद होता तो आतमध्ये जाण्यावरून सुरू होता. चोपडा कोर्टाचा हा उल्हासनगरमधला परिसर आहे तो नेहमीच गजबजलेला असतो आणि समोर सुद्धा जर आपण बघितलं तर ही जी दुकानं आहेत ही कोर्टाच्या समोर आहे. या ठिकाणी अनेक डॉक्युमेंटेशनची कामं जी आहेत ती होत असतात. मात्र समोर जर आपण बघितलं तर ही दुकानं सुद्धा कुठलाही एखादा प्रसंग उद्भवला तर कोणाचं नुकसान होऊ नये त्यामुळे ही दुकानं जी आहे ती या ठिकाणी आपण बघू शकतो की बंद करण्यात आलेली आहे. हा समोरचा रस्ता जो आहे तो ब्लॉक आपल्याला केलाय ते दिसतं या ठिकाणी. हा जो परिसर आहे हा कोर्टाचा परिसर आहे आणि कोर्टाच्या परिसराच्या बाहेर या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. आत्ता कोर्ट परिसरामध्ये इतर जे नागरिक असतील त्या सर्व नागरिकांना बाहेर काढण्यात आलेला आहे. संपूर्ण कोर्ट परिसरामध्ये कोण काय करते आणि कोण कुठल्या उद्देशाने आले याची तपासणी सुद्धा पोलिसांकडून या ठिकाणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण जर या ठिकाणी बघितलं तर कोर्टाचा जो परिसर आहे तो सुद्धा या ठिकाणी खाली करण्यात आलेला आहे. कारण कोर्ट म्हटलं की आपल्याला माहिती की बरीच गर्दी असते, मात्र या गर्दीमधून कुठला अनुचित प्रकार होऊ नये यामुळे पोलिसांकडून सर्व जी खबरदारी आहे ती घेण्यात आलेली आहे. आतमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जे पोलीस आहे ते सुद्धा दिसत आहेत आणि आतमध्ये वकिलांची एक फौज आहे ती आपल्या या ठिकाणी नजरेस पडते. मात्र इतर जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणाहून जे आहे ते बाहेर करण्यात आलेलं आहे. चोपडा कोर्टाचा हा जो परिसर आहे आपण बघितला तर आतमध्ये आता कुठलेही नागरिक या ठिकाणी उपस्थित नाहीये, कारण आधीच कल्याण पूर्वेचा जो विषय आहे तो एक सेन्सिटिव्ह विषय म्हणून ओळखला जातो आणि त्यातच या वादाचं जे पर्यवसान आहे ते गोळीबारामध्ये झालेलं आहे. त्यामुळे कल्याण पूर्वेच्या राजकारणाने राजकारण हे रक्तरंजित दिशेने या राजकारणाने वळण घेतलेलं आहे आणि ह्याचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रामधून उमटायला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीकडून सुद्धा अनेक ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा थोड्या वेळात पुढे येतीलच आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचप्रमाणे काही नेत्यांनी सुद्धा यावर जे आहे ते ट्विट केलेलं आहे आणि सोशल मीडियावर सध्या या फायरिंगचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसतोय. आपण बघतोय की दोरखंड सुद्धा या ठिकाणी जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. लांब लांब पर्यंत या ठिकाणी जे नागरिक आहेत ते नेमकं कोर्ट परिसरामध्ये काय हालचाली चालल्या त्या पाहण्यासाठी दरवाजे असतील, खिडक्या असतील त्या ठिकाणी येऊन थांबलेले आहे. बग्यांची सुद्धा या ठिकाणी काही कमी नाही. आपण जर बघितलं तर अचानक उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट परिसराच्या बाहेर एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. या ठिकाणी पण आपण बघू शकता की बॅरिकेड्स लावलेले आहे. ही समोरची बाजू आहे, दोन्ही बाजू या आहेत त्या ब्लॉक करण्यात आलेल्या आहे. वाहतूक पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात आहे. वाहतूक दोन्ही बाजूची आहे ती पूर्णतः या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे आणि कोर्ट परिसरामध्ये आसपासची दुकानं आहे त्यांनी सुद्धा काहींनी दुकानं स्वतःहून बंद केलेली आहेत, तर काहींना पोलिसांनी रिक्वेस्ट केलेली आहे की दुकानं बंद करा, कारण कुठलाही विषय म्हणजे या ठिकाणी होऊ शकतो. कारण सकाळी शिवसेनेचे समर्थक पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आणि आता ganpat gaikwad यांचे समर्थक आता कल्याण कोर्ट परिसरामध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की राज्य राखीव पोलीस दल सुद्धा या ठिकाणी दाखल झालेला आहे. राज्य राखीव पोलीस दलाच्या सुद्धा गाड्या या ठिकाणी तैनात झालेल्या आहेत, महिला कॉन्स्टेबल आहेत आणि अगदी समोर जर बघितलं तर अजून एक पोलिसांची जी टीम आहे ती अगदी पुढच्या दिशेने सुद्धा आहे. कोर्ट परिसरामध्ये सध्या बघ्यांची सुद्धा गर्दी जी आहे या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. नेमकं या ठिकाणी काय सुरू आहे याची उत्सुकता आजूबाजूच्या नागरिकांना लागलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी जे अनेक नागरिक आहेत ते नेमकं काय घडतंय आणि काय होणार आहे हे बघण्यासाठी खास या ठिकाणी उभे आहेत. उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट परिसराच्या बाहेरून ही जी लाईव्ह दृश्य आहे ती आपण या ठिकाणी बघू शकताय की दोन्ही बाजूंनी मोठा पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी सकाळी हिललाईन पोलीस स्टेशनच्या बाहेर गायकवाड समर्थक आणि एकंदरीतच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती आणि अगदी समोर आता भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी गायकवाड यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू होती. बॅरिकेड्स हटवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला, मात्र पोलिसांनी या ठिकाणी त्यांना मज्जाव केलेला आहे. घटना घडल्यानंतर काही वेळातच म्हणजे साधारण 8 ते 9 तासानंतर ganpat gaikwad यांना कळवा जेलमध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर ही जी केस आहे ती ठाणे क्राईम ब्रांचकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ठाणे क्राईम ब्रांच या प्रकरणाचा तपास कुठल्या पद्धतीने करतायत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही वेळातच कळवा इथून ganpat gaikwad यांना आणलं जाणार आहे आणि त्यांना प्रत्यक्षपणे कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. कोर्टाने त्यांची मागणी होती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची, तर ती मागणी आहे ती फेटाळली आहे आणि ganpat gaikwad हाजीर हो असाच आदेश जो आहे तो कोर्टाकडून जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ganpat gaikwad यांना या ठिकाणी आणल्यानंतर नेमकं कोर्ट काय फैसला देतो ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांकडून जी प्रेस नोट या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये सर्व प्रकारची जी कलमं आहेत ती ganpat gaikwad यांच्यासह त्यांच्या मुलावर म्हणजे वैभव गायकवाड यांच्यावर सुद्धा लावण्यात आलेली आहे. त्यामुळे कोर्टाचा फैसला आल्यानंतर कशा प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या गायकवाड समर्थकांकडून, बीजेपी समर्थकांकडून येत आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही पाहत रहा Lokmat.